जय हिंद मित्रांनो, आज आपण एका नवीन नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत. सदर नोकरी अत्यंत मोफत आहे. कोणत्याही प्रकारचे अर्ज शुल्क किंवा पैसे भरण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक वाचायचा आहे. सदर व्हिडिओमध्ये पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, पदाची संख्या, नोकरीचं ठिकाण, वेतन, अधिकृत वेबसाईट, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, निवड प्रक्रिया, संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचा, समजून घ्या. जर तुम्ही या भरतीसाठी, या नोकरीसाठी पात्र असाल तर नक्की तुम्ही याच्यासाठी अर्ज करायचा आहे. याच्यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये एक नंबर दिसेल. त्या नंबरला तुम्ही सुरुवातीला व्हॉट्सअपला तुमचा रिझ्यूम, तुमचा फोटो पाठवा. समोरून तुम्हाला रिप्लाय येईल. रिप्लाय आल्यानंतर तुम्ही समोरून त्यांना कॉल करू शकता. नोकरीसाठी कोणीही पैशाची मागणी केली तर PVK Studio 1 channel जबाबदार राहणार नाही, कारण नोकरी ही अत्यंत मोफत आहे. त्याच्यामुळे कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. नोकरी ही मोफत आहे. ठीक आहे. आणि आपला व्हिडिओ जो असेल तो आपले जे गरजू विद्यार्थी असतील, मित्रमैत्रिणी असेल, त्यांना नक्की शेअर करा. आपण आपल्या चॅनेलवर असेच जॉबचे व्हिडिओ घेऊन येत असतो, तर चांगला जॉब अपडेट राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपले जे काही गरजू विद्यार्थी असतील त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित हा व्हिडिओ तुमच्या कामाचा नसेल तर पुढील व्हिडिओ तुमच्या कामाचा असू शकतो. त्याच्यामुळे अपडेट राहा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा आणि आपल्या चॅनलवरील मागील सर्व जॉबचे व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.